हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे भरदिवसा चार वाजताच्या सुमारास एकोणीस वर्षीय शिक्षण घेत असलेल्या युवतीचा तिच्या घरात घुसून आरोपी अभिषेक संजय खिल्लारी राहणार गोरेगाव यांनी पोटात चाकूने सपासप वार करून पळ काढला. या घटनेमध्ये संजना गजानन खिल्लारी या तरुणीचा मृत्यू झाला आहे. सदरील घटनेबाबत माहिती कळताच पोलीस पथक दाखल झाले. काही तासातच आरोपीला गावातून ताब्यात घेतले व पुढील तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले.
अ, दिनांक वीस दोन पंचवीस रोजी प्रॉपर गोरेगाव येथे अ, अभिषेक संजय खिल्लारी, वय अंदाजे पंचवीस वर्ष, हा मयत संजना गजानन खिल्लारी त्याच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलाला विचारले आणि पळत तो त्याच्या अ, संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला. म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता अ, आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत सं अ, मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून म- वंजना अ, संजना बाहेर तिथे नसताना गॅलरीमध्ये गेली और गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला. त्यानंतर सदर मयत तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉड बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती. अशा प्रकारे ही सदर घटना घडली. सदर घटनेसंबंधानं आम्ही तात्काळ अ, आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली. अटक करून त्याच्याकडे आता विचारपूस करणे आहे. तसेच आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर करून तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहोत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पाटील मॅडम आणि S D P O Shri Dalvi sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही तपास करीत आहोत.